महिलांच्या आरोग्याबाबत आणि स्तनाच्या कर्करोगाबाबत जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं Association of Surgeons of Nagpur आणि पिंक पार्टनर जी सेंट्रल इंडिया नवोदय अलुमनी असोसिएशनची एक युनिट आहे, यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य बाईक रॅली आणि स्तनाचा कर्करोग जनजागृती कार्यक्रम नागपूर इथं आयोजित करण्यात आला. या रॅलीत दोनशेहून अधिक अनुशासित रायडर्सनी सहभाग घेतला. सर्वांनी एकमुखानं संदेश दिला, स्तनाचा कर्करोग लवकर ओळखणं हाच बचाव आणि उपचाराचा सर्वोत्तम मार्ग आहे. रॅलीला मीरा सावंत, P S I, Pardi police station, doctor Divish Saxena, अध्यक्ष, Association of Surgeons of Nagpur आणि डॉक्टर गायत्री देशपांडे, सचिव, Association of Surgeon of Nagpur यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करून दिली. रॅलीनंतर जनजागृती कार्यक्रम पार पडला, ज्याचे उत्कृष्ट संचालन डॉक्टर हेमा धोबळे आणि डॉक्टर अपर्णा भोंपाले यांनी केले. कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी म्हणून मीरा सावंत, P S I, Pardi police station आणि जे एन बी ॲल्युमनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर दीपा जहागीरदार, रवींद्र रमतकर, डॉक्टर वरुण सानप, डॉक्टर चंद्रशेखर बांदे, स्वराज्यम हॉस्पिटल आणि डॉक्टर कुलसुम चिंथमवाला, अध्यक्ष म्हाडा आणि डॉक्टर निलेश अग्रवाल, प्रसिद्ध न्यूरोसर्जन व संचालक, न्यू अरा हॉस्पिटल, नागपूर हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात स्तनाचा कर्करोग जिंकलेल्या महिला मधुरी उमरे, मेघा रत्ने, अंजली भांडारकर, निर्मला मून, जया वंजारी, आशा गजापुरे आणि कुसुम घारगे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी एकमुखानं सांगितले, स्तनाच्या कर्करोगाला घाबरायची गरज नाही. यावर पूर्ण उपचार शक्य आहेत आणि उपचारानंतर महिलांचं सामान्य जीवन पुन्हा सुरू होऊ शकते. एम्स नागपूरच्या नर्सिंग ऑफिसर तेजस्विनी चंदूरकर, ज्यांनी पाचशेपेक्षा अधिक महिलांना स्वस्तन परीक्षणचं प्रशिक्षण दिलं आहे, याचा सुद्धा गौरव करण्यात आला. राजेश गोगिया यांना पोस्ट मॅस्टेक्टॉमी ब्रा पुरवून रुग्णांच्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्यासाठी विशेष सन्मान देण्यात आला. ऑन्को सर्जन डॉक्टर वरुण सनाप यांनी लवकर निदान आणि वेळेवर उपचार केल्यास पूर्ण बरे होण्याची शक्यता अधिक असल्याचं नमूद केले. डॉक्टर प्रशांत सावकरकर यांनी माझी जीवन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अशा सरकारी योजनांबद्दल माहिती दिली, ज्या अंतर्गत स्तनाच्या कर्करोगाचा उपचार मोफत उपलब्ध आहे आणि त्यामुळं गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा सर्वांसाठी उपलब्ध झाली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी नितीन निमाजे आणि यज्ञेश पाठक यांनी मनोरंजक खेळाचं आयोजन केलं. लकी ड्रॉमध्ये डॉक्टर अमृता चौधरी यांनी विशेष हॅम्पर जिंकले. या कार्यक्रमात सेंट्रल इंडिया नवोदय अलुमनी, म्हाडा सदस्य, बायकर्स ऑफ नागपूर गँग तसेच नागपूरकर नागरिकांनी सहभाग घेतला. स्वस्तन परीक्षण आणि लवकर निदानाबाबत जनजागृती पसरवण्याचा संकल्प केला.
हा उपक्रम स्वराज्यम हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं पार पडला, तर रोकाडे ज्वेलर्स हे अधिकृत गिफ्टिंग पार्टनर होते. डॉक्टर संगीता रेंगे, संचालक, रेंगेस टोटल क्लिनिक यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेचं श्रेय सी I N N एच्या कोर समितीला आणि रेंगेस टोटल क्लिनिकच्या समर्पित कर्मचाऱ्यांना दिले. ही रॅली केवळ जनजागृती नाही, तर महिलांच्या सशक्तीकरणाचं प्रतीक आहे. महिलांच्या आरोग्य आणि कर्करोग जनजागृतीसाठी अशा उपक्रमांना आम्ही पुढेही चालना देऊ, असं प्रतिपादन डॉक्टर संगीता रेंगे, पिंक पार्टनर संयोजक यांनी सांगितलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.